नाशिक महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुवर्णा संदीप वाजे यांच्या मृत्यू प्रकरणात तत्कालीन स्थानिक गुन्हे शाखा LCB आणि वाडिवऱ्हे पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी मला नाहक खोट्या गुन्ह्यात गोवून मानसिक आणि शारीरिक छळ केलाय. त्याविरोधात लवकरच या तपासा अधिकाऱ्यांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याची माहिती डॉक्टर सुवर्णा यांचे पती संदीप महादू वाजे यांनी दिनांक 13 रोजी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान सुवर्णा यांचा घातपात कोणी केला याचा तपास होण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी आणि ॲडव्होकेट राहुल कासलीवाल यांनी सांगितले.
कायद्याची तरतूद कशी असेल सरांसोबत चर्चा करून कायद्यामध्ये तरतूद ज्या पद्धतीने त्या पद्धतीने मानहानीचा दावा 100% दाखल करणार आहे. मी ह्या दोन अधिकाऱ्यांबद्दल पण वरिष्ठांसोबत चर्चा पण करणार आहे. न्यायालयामध्ये पण त्यांच्याबद्दल मी तक्रार नाही म्हणता येणार, पण काय दाद मला त्यांच्याकडनं भेटेल त्याच्यासाठी पण मी प्रयत्न करणार आहे.
संजयजी, तुम्ही जसं म्हणताय की स्विफ्ट डिझायर दिसली.
तर आजपर्यंत मला हेतू कळला की त्यांचं हे लपवण्याचं कारण काय. जसं तो कुठला म्हणजे यांचा पहिला हेतू हाच होता का संदीपला टार्गेट करायचं आणि संदीपला फक्त आरोपी कसं करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले गेले. 10 दिवसामध्ये त्यांनी फक्त आम्हाला 10 दिवस बसून ठेवलं. आमच्याकडे चौकशी करताना उलट्या पलट्या गेल्या, ज्या चौकशीला कुठलंही तथ्य नव्हतं. सर, आज जी तुमच्यासमोर केस दिसते तर सुवर्णा वाजेला तिसरा आरोपी होता, त्यांनी पळून नेलं, मग त्यांनी जाळलं किंवा आमच्याकडनं झालं, ही सगळ्या यांनी केलेली फ्रेम केलेली स्टोरी आहे. कारण त्याला मी लाईव्ह बघत होतो. अशी कुठली घटना घडलेली नाही, असा कुठला तिसरा आरोपी पण नसेल, यांनी केलेली फ्रेम. कारण जिथं संदीप वाजेच नाही तर तिसरा आरोपी कुठून आहे? हा तिसरा आरोपी नाही तर असं तिसरा व्यक्ती ज्यांनी केले हे त्यांना माहीत आहे आणि ते जाणून पण या गोष्टी लपवत आहे. नम्र विनंती माझी तुम्हाला सर्वांना की प्रशासनापर्यंत या गोष्टी पोहोचवा. प्रशासनाला विनंती करतो की त्याची चौकशी करा. सुवर्णा वाजे वाजेच नाही आहे, सुवर्णा एक लेडीज होती आणि तिने समाजासाठी खूप काही गोष्टी केलेल्या होत्या. ती माझी बायकोच नव्हती, आपली आई बहीण होती. अशा घटना मला भीती मित्रांनो का सुवर्णाबद्दल असं घडलं, उद्या माझ्या कुटुंबामधल्या कुठल्याही मेंबरवरती ही घटना घडू शकते, आमच्या जीवाला पण धोका असू शकतो. हे जाणवतं मला मध्ये मध्ये. जर त्यांचं होऊ शकतं, सुवर्णाचं होऊ शकतं आणि आजपर्यंत आरोपी बिंदास बाहेर फिरत असेल तर आमच्या कुटुंबाचं काय पुढे काय जाणार आहे? कारण आत्तापर्यंत मला कधी बोलायला चान्स भेटला नाही, आत्तापर्यंत मला बोलू दिलं नाही, कारण न्यायालयीन प्रक्रिया चालू होती. सर, खूप गोष्टी मला अन्याय सहन करावा लागला. सर्वांना विनंती आहे की त्यासाठी तुम्ही मदत करू शकता तशी मदत करा.
माननीय न्यायालयाने डॉक्टर सुवर्णा वाजे खून खटल्याप्रकरणी आरोपी संदीप वाजे आणि यशवंत मस्के दोघांना निर्दोष सोडलं. सदरचा निकालपत्र 51 पानांचे आहे. त्याचं अवलोकन केलं असता असं दिसतं की न्यायालयाने असं धरलं की परिस्थितीजन्य पुराव्याप्रमाणे सरकार पक्ष केस सिद्ध करू शकला नाही, जे तत्व आहेत कायद्याची ती पूर्ण झाली नाहीत आणि सदरचा मृत्यू हा खुनामुळे झाले किंवा काय हेच बेसिक गोष्ट सिद्ध झाली नाही. त्याचप्रमाणे गुन्ह्याचा उद्देश सिद्ध झाला नाही. त्या दिवशी संदीप आणि ते सोबत होते घटनेच्या काळात किंवा काय हे सिद्ध झालं नाही. घरातल्या राहणाऱ्यांचे मुलांचे जबाब घेतले नाहीत, शेजार पाजाऱ्यांचे जबाब घेतले नाहीत, घरात काम करणाऱ्या मेड्स वगैरेचे जबाब घेतले नाहीत. त्यामुळे त्यावरून नेमके त्यांचे संबंध कसे होते आणि ते कसे राहत होते घटनेच्या काही दिवसांपूर्वीपासून याबद्दलचा पुरावा आला नाही. जो तिसरा व्यक्ती होता तो कोण होता, त्याचा काय संबंध हा पुरावा आला नाही. CDR SDR बद्दलचा पुरावा चांगला आला नाही. जो चाकू आहे गुन्ह्यात जप्त केलेला तो चाकू या गुन्ह्यात वापरला गेलेला आहे हे दर्शवणारा पुरावा आला नाही. अशा सगळ्या पुराव्यांवरून माननीय न्यायालयाने त्या पुराव्यांचं विश्लेषण करून आरोपींना निर्दोष मुक्त केले आहे. तर या संदर्भात संदीप वाजे निर्णय घेतील. त्यांनी माझ्याकडे हा प्रस्ताव मांडला होता की सर आपल्याला अशी केस करता येऊ शकते का, तर मी म्हटलं होतं की सगळ्या पुराव्यांचा विचार करून आपण खटला दाखल करण्याइतपत परिस्थिती आहे का ते बघून आबरू नुकसानीचा दावा करण्याजोगा असेल तर तो आपण करू शकतो. परंतु तो निर्णय शेवटी पक्षकाराचा राहील, संदीप वाजे किंवा यशवंत म्हस्के यांच्यावर अवलंबून राहील. त्यांनी जर त्याबद्दल कागदपत्र आणून दिली आणि विनंती केली तर त्यावर आम्ही विचार करून योग्य तो दावा दाखल करण्याजोगा असेल तर नक्की करू.
पोलिसांनी या गुन्ह्याचा चौकटीत आणि योग्य तपास केला असता तर या प्रकरणातील खरे आरोपी सापडले असते. मात्र आजही पोलिसांना आरोपी कोण हे माहीत असूनही त्यांनी कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे मला आणि मृतपत्नी सुवर्णा यांना न्याय मिळावा यासाठी कायदेशीर सल्ल्याने पाठपुरावा सुरू आहे, असं संदीप वझे यांनी सांगितलं आहे. तर या प्रकरणातील महत्त्वाचा दुवा असलेल्या मोबाईल फोनच्या पुराव्यासंदर्भात CDR, SDR report आणि तपासाबाबत योग्य तपास झालाच नाही, त्याबाबत संभ्रम आहे असा दावा करण्यात आला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.